आजकाल लोकांच्या अपेक्षा थोड्या बदललेल्या आहेत. अ, bhusawal आणि jalgaon ला एक पोलीस ऑफिसरच्या स्वरूपात ishu sindhu नावांच्या ऑफिसरच्या नावाने आपल्याला एक सिंगम मिळाला. आपल्यामध्ये ते नायकची भूमिका पाहतात. तुम्हाला काय वाटतं, लोकांना प्रलोभन देणाऱ्या नेत्यापेक्षा ऑन the spot फैसला करणारा नायक जास्त अपेक्षित आहे का?
लोकांची अपेक्षा तीच आहे की ऑन the spot decision झाले पाहिजे. पण शेवटी काही नियम आपणच बनवून दिलेले आहेत, शासनाने काही नियम घालून दिले आहे की कोणावर अन्याय होऊ नये या दृष्टीने काही नियमावली आपण तयार केलेली आहे की निश्चितपणे या नियमाचा फायदाही होतो, काही लोक गैरफायदाही घेतात. पण ऑन the spot decision घेणं एवढं सोपं नसतं जेवढं लोकांना वाटतं. कारण शेवटी एक शासकीय प्रक्रिया असते की ज्याच्यातनं प्रशासकीय मान्यता घेणं, त्याला मंजुऱ्या देणं, त्याला कार्योत्तर मंजुरी देऊन त्याला फायनान्स अवेलेबल करणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि निश्चितपणे एक सिंगम जो अनुभवला jalgaon मध्ये लोकांनी, त्याला ती ऑथॉरिटी होती, त्याच्याजवळ ऑथॉरिटी होती, त्या ऑथॉरिटीचा त्यांनी योग्य उपयोग करून घेतला. त्यांनी एक नायक म्हणून जरी माझ्याकडे पाहत असेल की ऑन the spot decision घ्यावे, पण ते डिसिजन इम्प्लिमेंट करायला मला प्रशासकीय बाबी सगळ्या तयार कराव्या लागतात. जरी मी डिसिजन दिलं की याच्यावर ऍक्शन घ्या, तरी शेवटी ती नियमात बसवून त्याच्यावर कारवाई केली जात असते. आणि तसंही करावं मलाही आवडेल, पण शेवटी तेवढा अधिकार माझ्यापर्यंत आला पाहिजे किंवा एखाद्या कुठलाही लोकप्रतिनिधी असो त्याच्यापर्यंत तो अधिकार तेवढा आला पाहिजे. दिवसेंदिवस आपणच लोकप्रतिनिधींचे अधिकार कमी करत चाललोय आणि ते अधिकार हळूहळू हळूहळू प्रशासनाकडे देत चाललोय. शेवटी आता काही दिवसांनी असं होईल, लोकांचे अधिकार कमी होत चालले आणि प्रशासनाचे अधिकार वाढत जातील. त्याचा फायदाही आहे कदाचित, आणि चांगले अधिकारी मिळाले तर फायदा आहे आणि चुकीचे अधिकारी आले तर त्याचा दुरुपयोगही होऊ शकतो. आणि शेवटी लोकशाहीची प्रक्रिया आहे, आपल्याला लोकशाहीच्या प्रक्रियेनेच जावं लागतं. आज जरी वाटत असतं की ऑन the spot decision घ्यावे, पण <clears throat> जर जास्त अधिकार दिले लोक लोकशाहीमध्ये लोकांना तर त्याचा गैरउपयोग होऊ शकतो, कोणी त्याच्या दुश्मन्या काढत बसेल. म्हणून या दृष्टीने विचार करून एखाद्यावर अन्याय होऊ नये या दृष्टीने प्रयत्न नेहमी माझा राहील. निश्चितपणे त्या दृष्टीने मी काळजी घेण्याचा प्रयत्न करतो.